प्लास्टिकच्या वस्तूंना गुंफाने याला असं आपण ते बऱ्याच प्रमाणात आरोग्यास हानिकारक असतात, कारण ते जास्तीत जास्त कालावधीकरिता टिकवून ठेवण्यासाठी त्यात अनेक प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह मिसळलेले असतात. त्याचे नित्य सेवन हे टाळता येईल का याचा विचार करा. शक्य असेल तर भाजीपाल्यासारख्या गोष्टींची घरी म्हणजे आपल्या परसात लागवड करा आणि जवळच्या भागातून आलेल्या मालाला प्राधान्य द्या. त्यामुळे तुम्हाला ताजं अन्न मिळेल, जेणेकरून साठवणुकीवर खर्च होणारी ऊर्जा, ते सडल्यानं निर्माण होणारा कचरा प्रश्न उभे राहणार नाही. तसेच वाया गेलेलं अन्न कुजतं तेव्हा त्यातून मिथेन वायू बाहेर पडतो. जागतिक तापमानवाढीस हा वायू देखील काही प्रमाणात कारणीभूत ठरलेला आहे. अन्न उरलं किंवा वाया गेलं तर त्याला कंपोस्ट बनवता येईल किंवा गावात कुठेही सामूहिक कंपोस्ट प्लांट बसवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर घरात असणारा ओला सुका कचरा हा वेगळा ठेवला पाहिजे. तसेच सुक्या कचऱ्यातील धातू आणि प्लास्टिक सारख्या गोष्टी ह्या शक्य असल्यास रिसायकल कराव्यात. मी कचरा करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही ही जागतिक सुरक्षिततेची भावना जर प्रत्येकानं आपल्या मनात रुजवली तर ही एक स्वच्छता मोहीमला उत्तम प्रकारचे आरोग्य मिळते. जल ही जीवन या संकल्पनेनुसार पाण्याचं महत्व नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. घरात पाण्याची गळती होणार नाही याची नित्य काळजी घेतली पाहिजे. तसेच घरातले उघडलेले नळ आणि पाईप स्वच्छ ठेवले गेले पाहिजे. पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी जल हे अतिशय महत्त्वाचं घटक आहे. पाणी अडवा.
Swami जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूच योगी राया.